जिथे शांताई तिथे स्वस्ताई शांताई टेक्स्टाईल्स होलसेल साडी डेपो लग्न बस्त्याची खास सोय उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजे पैठणी बनारस सिल्क हॅन्स डिझाईन्स काश्मीर सिल्क पेशवाई साडी कांजीवरम साडी सुटिंग अँड शर्टिंग जिथे शांताई तिथे स्वस्ताई थेट कंपनी ते ग्राहक सेवा यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहत आहे अहो आजच भेट द्या आमचा पत्ता शाखा क्रमांक एक यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर रिंग रोड फलटण शाखा क्रमांक दोन हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर मोतीबाग इंदापूर रोड बारामती या ठिकाणी श्रीराम कारखान्याच्या बाबतीत सर्व विषयावर उलट सुलट साधक बाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे कालचा झालेला जो निर्णय श्रीराम कारखान्यावरती प्रशासक नेमला गेला त्याबद्दल सुरुवातीलाच आपल्या खासदार साहेबांनी भोसले साहेब असतील वकील साहेब असतील हनुमंतराव असतील शिवरूपराजे असतील यांचं अभिनंदन केलं त्यांना श्रेय दिलं ते बरोबरच आहे परंतु या टीमनं एक पाया रचला या श्रीराम कारखान्याच्या का कायदेशीर लढाईचा पाया रचला पण त्याला खऱ्या अर्थानं शिखर लावण्याचं काम रणजीश शिव नायक निंबाळकर यांनी केलेलं आहे म्हणून व्यक्तिशा मी आणि आमच्या सर्व संपूर्ण फलटण तालुक्यातील श्रीराम कारखान्याच्या सर्व सभासंच्या वतींना पहिल्यांदा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो कारण त्यांनी पूर्ण ताकदीनं आणि आमची ज्यावेळेला चर्चा व्हायची त्यावेळेला मी त्याच भाषेत सांगतो काही वाटतं ते करायचं परंतु प्रशासक आलं पाहिजे आता प्रशासकाची नियुक्ती काल झाली श्रीमंतांच्या बाबतीत राजळ्यात त्यांनी सांगितलं इनकमिंग सुरू झालं आणि ही आता वादळापूर्वीची शांतता होती त्याच्याच भाषेत मी सांगतो कारखान्यावर काल आलेला प्रशासकाची झालेली नियुक्ती ही वादळापूर्वीची शांतताच आहे <laughs> ही आमच्या दृष्टीने ही वादळा पूर्वीची शांतता आहे भविष्यात या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत मी वैयक्तिक माझ्यावर राजाच्या सभेत केलेली टीका ही माझे मटणं खाण्याचा प्रकार किंवा काय काय केलं जसं भोसले साहेबांनी जे असं हे बाळ तयार केले तसं मी हळूहळू चार पाच वर्ष मला काय उद्योग हो नव्हता मला कारखान्याचं बाहेर काढल्यापासून ही माझी कुंडली ही सगळी व्यवस्थित तयार केली त्याचं हे करून आपण एक दोन चार दिवसामध्ये सगळ्या पत्रकारांना बोलवू एक सविस्तर अशी पत्रकार परिषद घेऊन आपण सांगू कारण एवढ्या मोठ्या पत्रकार परिषदेत कुठलंच व्यवस्थित काय होणार नाही आणि म्हणून त्या बाबतीत सविस्तर आपण वेगळं बोलू परंतु कसल्याही परिस्थितीत नियती हे कोणाला कधीही माफ करत नाही हे कालच्या निर्णयानं स्पष्ट झालेलं आहे लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला सगळी ताकद पनाला लावून रणजित शे नाय ठिंबाळकर यांचा पराभव केला नंतर विधानसभा निवडणूक लागली नियतीनं माफ केलं नाही त्यांची जागा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिली पाच वर्षापूर्वी माझ्या बाबतीत मी शुगरच्या कारखान्याच्या बाबतीत काही नाही भोसले साहेबांना आम्ही एकदा आहे त्यांना सांगितलं महाराष्ट्रात आता निकम सांगितलं जसं महाराष्ट्रात साखरवडी कारखान्याचं एकच उदाहरण आहे पाचशे सातशे आठशे हजार कोटी रुपये लोन असलेले कारखाने तसेच आहेत फलटण शुगरवर मी पुराव्यानिषयाने सगळ्या बॅलन्स शिक्षा ताला सांगतो ज्या वेळेला हे एन सी एल टी जी प्रकरण सुरू झालं त्यावेळेला सत्तावन्न कोटी रुपये सगळ्या बँकाचे म्हणून लोन होतं जी बँक गेली नाही जी लावली कसमल बँक एन सी एल टीत त्या एन सी एल टीच्या फक्त सोळा कोटी रुपये लोन होतं आणि सोळा कोटीच्या अगेन्स्ट सव्वाशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी तारण होती आणि हे असताना बँक बँकसाठी सरकारी बँक आहे त्यांना मॅनेज करून भारतीय बँकेला मॅनेज करून एकदा ते सांगतात ना मी माझं थकलो आहे पाय थकले पण डोकं तर खुर्चीवर बसून एकएकाला मारीन त्यातला बळी ह्यांचा कधी गेला आहे आमचाही कधी गेला आहे आणि ही प्रवृत्ती सगळी मोडून काढायसाठी आणि क केवळ एक सत् सत्तेचा गैरवापर करून आणि एन सी एल टीच्या बाबतीत असं काय मी आहे ना फक्त एन सी एल टीत एकच बँक गेली होती कॉस्टम बँक कॉस्टमज बँकेचा अठरा ते एकोणीस कोटी लोन त्या लोनच्या अगेन्स्ट दीडशे कोटीची सिक्युरिटी असताना बँक जाते त्याचा अर्थ आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे आणि संस्थांच्या बाबतीत जर झालं तर यांनी संस्था काढली का त्यांनी संस्था काढली का हा विषय वारंवार येतो रामराजांनी स्वतः एखादी संस्था काढल्याचं उदाहरण माझ्या माहितीप्रमाणे मी चाळीस वर्ष सक्रिय राजकारण करतो स्वतः काढलेली संस्था मला तर आठवत नाही वडलारजीत आजोबा पंजोबानी काढलेल्या संस्थेचे जीवावर जी जी राजकारण करायचं आणि दुसऱ्यांनी संस्था काय केलं वगैरे हे करायचं हे हास्यास्पद आहे ह्यांनी का एकच संस्था काढली आणि ती संस्था म्हणजे पॅकेज गोळा करण्याची फॅक्टरी आणि ती फॅक्टरी म्हणजे मग ते सुद्धा म्हणजे आता दत्त इंडिया पॅकेजवर चालते कम्युनिस्ट पॅकेजवर चालते केसरूड इथल्या कुठल्या कुठल्या कंपनी पॅकेजवर चालतात लोणं या कुठल्या कुठल्या कंपन्या पॅकेजवर चालतात हे सुद्धा मला पॅकेजच्या आकड्यासकट मी तुम्हाला दोन चार दिवसात सांगेन याच्यापेक्षा अधिक काय न करता येणारी श्रीराम कारखान्याची निवडणूक ही सिंह नायकण्यामुळे त्यांनी काही भूमिका घेतली तरी मी स्वतः आमचे वरिष्ठ नेते आणि तालुक्यातील सभासद ऐकणार नाही रणजित सिंह जरी बाजूला जरी राहिले तर ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत महायुती महायुतीप्रणित माजी खासदार रणजित शिव नाईक निंबाळकर पॅनल या नावानंच निवडणूक लढवली जाईल आणि निश्चितपणे मी जे सांगतो विधानसभेला पहिली मिटिंग हॉटेल निसर्गावर झाली श्रीरामची बी निसर्गावर झाली आणि ज्या ज्या वेळेला निसर्ग हॉटेलवर ज्या ज्या मिटिंग होतात आणि त्यात यश आल्याशिवाय राहत नाही अशी ही मिटिंग पुन्हा एक पुढच्या भविष्याच्या दृष्टीने एक दोन तीन दिवसात तिथंही मिटिंग करणार आहे परंतु आज हे शंभर टक्के फायनल भविष्यात श्रीरामची निवडणूक ज्या वेळेला लागेल त्यावेळेला प्रणित पॅनलचं नावच असणार माननीय माजी खासदार रणजित सह नायक निंबाळकर पॅनल यामध्ये कुठे कितीही प्रयत्न खासदारांनी पळवाटा काढायचा केला तर आम्ही सोडणार नाही ना, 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 ना. आणि त्या ना दृष्टीनं सगळीपणा ताकदपणा लावून पुन्हा एकदा श्रीराम कारखान्यावर खासदार प्रणित महायुतीचा झेंडा लावल्याचं आपण राहणार आहोत आजितदाचं नाव सांगितलंय त्याला मी सिग्नल दिलाय